हॅलो,
काकाजी जय हरी.
जय हरी. काय नामदेवराव?
अ, काही नाही, तेच कालच्या त्या मीटिंगच्या संदर्भात मी नेमकी आज सकाळी फोन करणार होतो, पण घरातील पेशंट जरा नाशिक होतं आणि माझा पण तिकडेच वेळ गेला, नेमकी फोन करायचं राहून गेलं.
बर. नाही, पण मग आता काल बोलणं झालं ना आपलं. नाशिक जिल्हा मध्यवर्ती बँकेचे जे प्रशासक आहेत संतोष बिडवे साहेब, त्यांच्याशी चर्चा झाली.
अच्छा. हां.
इथं जे इथून गेलेले वाटपाडे साहेब नाशिकला, त्यांची पण चर्चा झाली.
हां.
आणि ते आपल्याला प्रशासकांनी सांगितलं का ते आता ती कारखान्याची जी प्रक्रिया चालू होती त्याला त्यांनी हा विक्री संदर्भातली ती त्यांनी स्थगिती दिलेली, तशी प्रांतांना त्यांना पण सांगितलेलं आहे, स्थगित करण्यात आलेली ती प्रक्रिया.
विक्री संदर्भातली. हां. अच्छा अच्छा. बरं, म्हणजे काल काल आपला तो कालच तुम्ही ते चर्चा केल्यामुळे तो एक फा- विषय मार्गी लागला बऱ्यापैकी.
त्याच्यामुळे हा आता हो आता स्थगिती दिली.
मग आज नेमकी मग म्हणलं सकाळी त्याच्या संदर्भात परत एकदा यायचं होतं तुम्हाला भेटायला, पण मला दवाखान्याचं काम निघाल्यामुळं मग येता पण नाही आलं.
अच्छा, नाही नाही आता काल आपली चर्चा झाली, बिडवे साहेबांशी बोलणं झालं आणि कोणाला वाटलं असेल बिडवे साहेबांशी बोललं तर काही अडचण, त्यांना सांगितलं की बुवा तालुक्याच्या दृष्टिकोनातून सभासदांची काय इच्छा आहे, कामगारांची काय इच्छा आहे, त्यामुळे ते विनाकारण त्रास करून घेऊ नका. मग त्यांनी काहीतरी समज गैरसमज होतो, त्यांना म्हटलं ती विक्रीची आहे ती निविदा ती स्थगित करा, त्यांनी स्थगित केलेली ती
ओके हो.
स्थगित, हा त्याला स्थगित दिलेली आहे त्यांना. हा
चला, आमच्या सर्व संघर्ष समितीच्या वतीनं तुमचे आभार.
ठीक ठीक, काही अडचण नाही. हा काही पण तालुक्याच्या विकासासाठी काही काही अडचण असेल तर आपण बरोबर आहे, काही अडचण नाही.
चालेल चालेल.
हा हो ठीक.
ओके काकाजी, चालेल चालेल, बोलतो मी राजू दादांसोबत बोलू.
एक सेकंद हा साहेब, एक एक सेकंद प्रांत साहेब. हां बिडवे साहेब, आता कॉन्फरन्स झाला आहे, माननीय प्रांताधिकारी आहे लाईनवर आणि आपण पण आहात. आपण पत्राची कॉपी पाठवली का?
पाठवली ना सर.
बरं बरं, त्या पत्राच्या कॉपीमध्ये
तुम्हाला आता जस्ट एक एक दोनच मिनिट झालेत पत्र पाठवून.
बरं
आताच मी ते फायनल केलंय आणि त्याची कॉपी आपल्यालाही पाठवली आणि प्रांत साहेबाच्या मेलवर पाठवलेली आहे, त्यांच्या व्हॉट्सअपला पाठवतो आता.
हां बरं, त्या प्रांत त्या कॉपीमध्ये जी माननीय प्रांताधिकारी साहेबांना तुम्ही पाठवली त्यामध्ये कुठे स्थगिती आहे का?
सर नाही, स्थगिती शब्द उच्चारला नाही, फक्त आपण त्याच्यामध्ये व्हॅल्युएशन पूर्ण होऊ शकलेलं नाही असा आपण शब्द वापरलाय त्याच्यामध्ये.
ओके, डेफिनेटली मान्य आहे मला ते, पण मी वाचतो ती, पण स्थगिती झाली असं काही आहे का?
तुम्ही वाचून तुम्ही वाचून घ्या सर. नाही, स्थगिती नाही
बरं बरं, मग हेच फक्त आमचे प्रतिस्पर्धी लोकांना त्या कारखान्याच्या सगळ्या प्रक्रियेमध्ये सभासद पोळला गेला, होरपळला, कामगार होरपळला, त्याच्यामध्ये ते अपयशी ठरले आणि म्हणून कुठल्या तरी एका सभासदांनी संवाद साधला आणि विद्यमान आमदार महोदयांचे आभार मानले की बाबा याला स्थगिती आणल्याबद्दल तुमचे आभार. मी म्हटलं अरे मला तर हे काय अपडेट.
सर, मला कल्पनाच नाही. मी आता जस्ट पर्यंत बँकेतच होतो, आतापर्यंत ते पत्रच ड्राफ्ट करत होतो.
बरं, प्रांताधिकारी महोदय मंगरुळे सर, काही आहे का याच्याबद्दल आपलं मत? नाही ना?
आता हे म्हणताय पत्र पाठवलं तर मी एकदा चेक करतो म्हणजे आता
मी पण पत्र वाचून
मंगरुळे साहेब, मी तुम्हाला नाही नाही जस्ट दोनच मिनिट झाले मंगरुळे साहेब, आता दोनच मिनिट झाले.
ओके, दोन मिनिटापूर्वी पाठवलंय का?
ठीक आहे ठीक आहे, मी पण पत्र वाचतो आणि त्याप्रमाणे मग मी माझ्या पद्धतीने त्यांना काय रिप्लाय द्यायचा तो देतो.
Yes.
Thank you, thank you. तुम्हाला दोघांनाही उशिरा त्रास दिला. हां, दिलगिरी.
नाही नाही, काय प्रॉब्लेम.
नाही, काय आहे की एखादा चांगला इनिशिएटिव्ह घेतला की काही लोकांच्या पोटसूळ उडते ना, त्यामुळे फक्त, बाकी काही नाही. ठीक आहे, thank you. घे तर आता हे पत्र काय.